सार्थ श्री दासबोध दशक तिसरा समास सहावा आध्यात्मिक ताप. श्रीराम. तापत्रयाचे लक्षण आता सांगिजेल निरूपण, श्रोती करावे श्रवण एकाग्र होऊनी. जो तापत्रये पोळला तो संत संगे निवाला, आर्तभूत तोषला पदार्थ जेवी. क्षुधाक्रांतास मिळे अन्न, तृषाक्रांतास जीवन, बंदी पडिल्याचे बंधन तोडिना सुख. महापुरे जाजावला तो पैलतीरास नेला, का तो स्वप्नीचा चेला स्वप्न दुखी. कोणी एकासी मरण येता दिले जीवदान, संकटास निवारण तोडिता सुख. रोगियास औषध सप्रचित आणि शुद्ध, तयासी होय आनंद आरोग्य होता. तैसा संसारे दुखवला, त्रिविध तापे पोळला, तोची एक अधिकारी झाला परमार्थासी. जे त्रिविध ताप ते कैसे आता बोलिजेल तैसे, ये विषयी कसे वाक्याधार. एक ताप आध्यात्मिक, दुजा तो आदिभूतिक, तिसरा आदिदैविक ताप जाणावा. आध्यात्मिक तो कोण, कैसी तयाची ओळखण, आदिभूतिकाचे लक्षण जाणिजे कैसे. आदिदैविक तो कैसा, कवण तयाची दशा, हेही विशद कळे ऐसा विस्तार कीजे. हाजी म्हणोनी वक्ता झाला कथा विस्तारिता, आध्यात्मिक ताप आता सावध ऐका. देह इंद्रिय आणि प्राण याचे नियोगे आपण, सुख दुःखे शिणे जाण या नाव आध्यात्मिक. देहामधून जे आले, इंद्रिये प्राणे दुःख झाले, ते आध्यात्मिक बोलिले तापत्रयी. देहामधून काय आले, प्राणे कोण दुःख झाले, आता हे विशद केले पाहिजे की. खरुज खवडे पुळिया नारू, नखरुडे मांजिया देवी गोवरू, देहामधील विकारू या नाव आध्यात्मिक. काख मांजरी केशतोड, ओखटे वर्ण काळफोड, व्याधी मूळ व्याधी महाजड या नाव आध्यात्मिक. अंगुळ वेडे गालफुगी, कंड लागे वाऊगी, हिरडी सुजे भरे बलंगी या नाव आध्यात्मिक. वाऊगे फोड उठती, का ते सुजे अंग कांती, दात आणि तिडका लागती या नाव आध्यात्मिक. नाईटे अंदू गजकर्ण, पेयाचे पोट विस्तीर्ण, बैसले टाळे फुटती कर्ण या नाव आध्यात्मिक.
कुष्ठ आणि ओला कुष्ठ, पंड्या रोग अतिश्रेष्ठ, क्षयरोगाचे कष्ट या नाव आध्यात्मिक. वाटी वटक वायगोळा, हाती पायी लागती कळा, भोवंडी लागे वेळोवेळा या नाव आध्यात्मिक. ओलांडा आणि वळ, पोटसुळाची तळमळ, अर्ध शिशु उठे कपाळ या नाव आध्यात्मिक. दुःखे माज आणि मान, पुष्टी ग्रीवा आणि वदन, अस्थि सांधे दुखती प्राण या नाव आध्यात्मिक. कुळीक तरळ कामिनी, मुरमा सुंठरे माळिनी, विदेशी लागले पाणी या नाव आध्यात्मिक. जळ सोस आणि हिवारे, गिरी विरी आणि अंधारे, ज्वर पाचावा आणि वारे या नाव आध्यात्मिक. शैत्य उष्ण आणि तृष्ण, क्षुधा निद्रा आणि दिशा, विषय तृष्णेची दुर्दशा या नाव आध्यात्मिक. आळसी मूर्खाणे अपेसी, भय उद्भवे मानसी, विसराळू दुष्चित हर्निशी या नाव आध्यात्मिक. मूत्र कोडाणी परमे, रक्तपिती रक्त परमे, खडा चढाचे निश्रमे या नाव आध्यात्मिक. मुरडा हागवण उन्हाळे, दिशा कोंड तांदोळे, कव्यथा असोन न कळे या नाव आध्यात्मिक. गाठी डळली झाले जंत, पडे वाणी रक्त अन्न, तैसेच पडत या नाव आध्यात्मिक. पोट फुगी आणि तडस, भरला हिर लागला घास, फोडी लागता कासावीस या नाव आध्यात्मिक. उचकी लागली उसित गेला, पित उसळले उलट झाला, खरे पडसा आणि खोकला या नाव आध्यात्मिक. उसळला दमा आणि धाप, पडजीभ ठासी आणि कफ, मोवा ज्वराणी संताप या नाव आध्यात्मिक. कोणी सेंदूर घातला, तेणे प्राणी निर्बुजला, घशामध्ये फोडाला या नाव आध्यात्मिक. गळसोट्या आणि जिभजडे, सदा मूर्खी दुर्गंधी पडे, दंतहीन लागती किडे या नाव आध्यात्मिक. जरंडी घोलाणा गंडमाळा, अवचिता स्वये फुटे डोळा, आपणच कापी अंगुळा या नाव आध्यात्मिक. कळा तिडकी लागती, का ते दंत उन्मळती, अधर जिव्हार घडती या नाव आध्यात्मिक. कर्ण दुःख नेत्र दुःख नाना दुःखे, घडे शोक गर्भांध आणि नपुंसक या नाव आध्यात्मिक.
फुले दडस आणि पडळे, कीट गरतारा तांदळे, दूषित भ्रमिष्ट आणि खुळे या नाव आध्यात्मिक. मुके बधिर राखोडे, थोटे चळले आणि वेडे, पांगुळ कुरे आणि पावडे या नाव आध्यात्मिक. तारसे गुले काणे कैरे, गारोळे जामून टाफरे, षडांगुळे गेकाणे विदरे या नाव आध्यात्मिक. दातिरे बोचरे घानाळ, घ्राणहीन श्रोत्रहीन बरळ, अतिकृश आणि स्थूळ या नाव आध्यात्मिक. होतोतरे बोबडे निर्बळ, रोगी कुरूप कुटिळ, मत्सरी खादाळ तपिळ या नाव आध्यात्मिक. संतापी अनुतापी मत्सरी, कामिक हेवा तिरस्कारी, पापी अवगुणी विकारी या नाव आध्यात्मिक. उठवणे ताळा करक, आवटणे आणि लचक, सुजी आणि चालक या नाव आध्यात्मिक. सल आडवे गर्भपात, स्तनगुंते सनपात, संसार कोंड्या अपमृत्य या नाव आध्यात्मिक. नख विख आणि इंगुडे, भाष्ट आणि वावडे, उगीच दात खिळ पडे या नाव आध्यात्मिक. झडती पाती सुजती भवया, नेत्री होती रांझण वडिया, चाळसी लागे प्राणिया या नाव आध्यात्मिक. वांग तिळ सुरमे लासे, चामखिळ गलंडे मसे, सुकुर होईजे मानसे या नाव आध्यात्मिक. नाना फुग आणि आवाळे, अंगी दुर्गंधी दुर्बळे, ठाई चाटी लाळगळे या नाव आध्यात्मिक. नाना चिंतेची काजळी, नाना दुःखे चित्तपोळी, व्याधी वाचून तळमळी या नाव आध्यात्मिक. वृद्धपणीच्या आपदा, नाना रोग होती सदा, देह क्षीण सर्वदा या नाव आध्यात्मिक. नाना व्याधी नाना दुःखे, नाना भोग नाना खांडके, प्राणी तळमळी शोके या नाव आध्यात्मिक. ऐसा आध्यात्मिक ताप पूर्व पापाचा संताप, सांगता सरेना मुप दुःख सागर. बहुत काय बोलावे, श्रोती संकेते जाणावे, पुढे बोलिजे स्वभावे आदिभूती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आध्यात्मिक ताप निरूपण नाम समास सहावा. श्रीराम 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 श्री.